ते म्हणजे सरकारला फडणवीस साहेबांना किती अडचणीत आणता येईल हे भुजबळ काम करतो की मराठ्यांचे सरकारचे मनं जुळले नाही पाहिजे हे काम तो करतो. आणि मराठ्यांचे आणि सरकारचे जर मनं जुळले तर त्याचं भागत नाही, कारण मराठी इमानदार आहेत, मराठी मग काम करते, सरकारच्या बाजूनं राहते, सरकार बी मग मराठीच्या बाजूने राहून काम करतं आणि ते त्याला नको आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
पाटील, काल ओबीसी उपसमितीची बैठक झालेली आहे. त्या बैठकीमध्ये Chhagan Bhujbal चांगलेच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. चुकीच्या पद्धतीने जात प्रमाणपत्र नको आणि शिवाय त्यांनी मराठा जो शब्द आहे GR मध्ये त्यावरती आक्षेप नोंदवला.
नाही नाही, त्याचं कामच आहे ते. ते म्हणजे सरकारला फडणवीस साहेबांना किती अडचणीत आणता येईल हे भुजबळ काम करतो की मराठ्यांचे सरकारचे मनं जुळले नाही पाहिजे हे काम तो करतो. आणि मराठ्यांचे आणि सरकारचे जर मनं जुळले तर त्याचं भागत नाही, कारण मराठी इमानदार आहेत, मराठी मग काम करतात, सरकारच्या बाजूनं राहतात, सरकार बी मग मराठ्यांच्या बाजूनं राहून काम करतं आणि ते त्याला नको आहे. मग त्याला काय, त्याचा स्वार्थ भागत नाही, त्याला राजकीय पदं लागते, मग OBCच्या नावाखाली त्याला आणखीन काय हडपिता येतं, मग ते राहत नाही ना. त्याला वाटतं फक्त OBCच त्यांच्या संघ असला पाहिजे, बाकीचा मराठा, दलित, मुस्लिम, लिंगायत, मायक्रो OBC, आदिवासी, कोळी बांधव हे त्यांच्यासोबत राहिले नाही पाहिजे, या भूमिकेत तो हमेशा काम करतो. पण ह्यो डाव आता Devendra Fadnavis च्या लक्षात आला आहे की हा याच्या स्वार्थासाठी फक्त OBC OBC करतो आणि आपल्यापासून बाकीच्या जाती तोडायचं काम हे भुजबळनी केलं आहे, हे आता फडणवीस साहेबांच्यासुद्धा लक्षात आलं. आमच्या ज्याला काही होऊ शकत नाही आणि आम्ही तो खूप रक्त जाळून मिळवलेला आहे. त्याला जर एखादा फेरफार करून काही बदल करायचा प्रयत्न केला तर आम्ही मराठे करोडोच्या संख्येनं तुम्हाला रस्त्यावर दिसणार आहेत, करोडोच्या संख्येनं, जशाच तसं उत्तर मिळणार. मग
आतापर्यंत वाटप करण्यात आलेले जे कुणबी प्रमाणपत्र आहे त्याबाबतची एक श्वेतपत्रिका काढावी आणि वाटप करण्यात आलेल्या प्रमाणपत्रांची पडताळणी करावी, चौकशी करावी अशी मागणी मंत्री पंकजा मुंडे यांनी केली.
मी नाही ऐकलं ते पंकजा मुंडे काय म्हणल्यात काय नाही, मी नाही ऐकलं, परंतु मला नाही वाटत ते असं बोलतील म्हणून. आणि जर बोललेच असतील तर मराठ्यांना सावध होणं मग गरजेचं आहे आता की बघा मराठ्यांनो, ज्या ज्या माणसांसाठी तुम्ही धरपडे मारता, ज्याचं राजकीय करिअर मोठं होण्यासाठी तुम्ही प्रयत्न करता, तुम्ही मराठा जातीच्या मराठी असूनसुद्धा विरोधात जाता त्यांच्यासाठी, तेच माणसं जर आपल्या लेकराबाळांचे कुणबी प्रमाणपत्र निघालेत आणि त्याच प्रमाणपत्रावर आणि त्याच मराठ्यांच्या गोरगरिबाच्या लेकराच्या मुळावर घाव घालायचं जर ते काम करत असतील तर हे अवघड आहे. मला आणखीनही नाही विश्वास बसत की ते मराठ्यांविषयी बोलले असतील, कारण कालपासून आज पण आम्ही सारखे कार्यक्रम असल्यामुळं आम्हाला नाही बघायला मिळालं. आणि जर ते सत्यच असेल तर मग आम्हालाही जशाल तसं बोलावंच लागणार आहे, जशाल तसं वागावं लागणार आहे, त्याला आमचा नाविलाज आहे. पण बरं झालं, याच्यातून किमान मराठ्यांचे तरी डोळे उघडतील की आपण ज्यांना मोठं करतो तेच आपले लेकरं बाळं मोठे होताना त्यांच्या मानेवरती घाव घालतात. म्हणून ही सुद्धा मराठा समाज शुद्धीवर येणं खूप गरजेचं आहे आणि मराठ्यांनी आता रोख ओळखावा आणि जातच वाचवावी, जातीचे नेते पण वाचवावेत, हेही मराठ्यांनी पुढच्या काळात काम करावं. शेवटी मराठ्यांची बाजू आली, मराठ्यांचा समाज मोठा व्हायला लागला तर हे लोक त्यांची जात दाखवतात आणि आपल्या मतावर निवडून येऊन आपल्या मताचा वापर करून घेऊन आपल्याच विरोधात विष कालवण्याचं काम करतात. म्हणून मराठ्यांनी, मराठवाड्यातल्या मराठ्यांनी आणि सगळ्या मराठ्यांच्या नेत्यांनी, बीड जिल्ह्यातल्याही सगळ्या मराठ्यांच्या नेत्यांनी विचार करणं गरजेचं आहे. तुमच्यासाठी जात महत्त्वाची आहे. आता जात आणि जातीचे लेकरं आणि तो GR जिवंत ठेवणं आपली जबाबदारी, सगळ्यांनी एकजुटीनं एका बाजूनं राहून हे मिळवणं गरजेचं आहे. ते जर आपल्याला बोगस आरक्षण म्हणणार असले खरं असून, तर बोगस खाणाऱ्यांकडून जे बोगस आरक्षण खातेत 16% खात्यात आणि वरचं 2% 50%च्या वरसुद्धा हे बोगस आरक्षण खात्यात, याचाही विचार मग आपल्याला करावा लागणार आहे. आपल्याविषयी आपल्या हक्काच्या नोंदी सरकारी दस्तावेज असून जर ही त्यांची भावना असली तर मात्र आता विचार करायची वेळ आली. ते सुद्धा बोगस आरक्षण खात्यात, त्याच्या विरोधात सुद्धा आता आपल्याला आवाज उठावा लागणार आहे. 1994ला 16% आरक्षण आपलं घेतलं, त्याच्यानंतर 50%च्या वर सुद्धा 2% घेतलं. ह्या नंतर घातलेल्या सगळ्या बोगस जाती ह्या मराठ्यांना बाहेर काढावं लागणार आहे. ज्या टोकाची लढाई लढायची वेळ येईल ती लढायची, पण यांना सुद्धा आता बाहेर काढावं लागणार आहे, कारण हे सुद्धा बोगस आरक्षण खात्यात. बघूयात, मी ते बघितल्याच्या नंतर आणखीन पुन्हा बाईट देईन. मला तर विश्वास बसत नाही की ते मराठ्यांच्या विरोधात ओरिजिनल प्रमाणपत्र असूनसुद्धा त्या म्हणल्या असत्यान की हे बोगस प्रमाणपत्र त्याची श्वेतपत्रिका काढा किंवा अमुक हे तमुक हे म्हणल्या नसतील असं मला वाटतंय. आणि त्या भूमिकेत ते येणारही नाहीत, कारण त्यांच्या मोठ्या साहेबाचा वारसा आहे सगळ्या जाती धर्माला धरून चालायचा. आता यांनी जर नवीन वेगळा पायंडा काही पाडला असेल तर मला माहीत नाही. बघूयात, बघितल्याच्या नंतर जशाल तसं उत्तरं सगळ्याला मिळतील आणि जशाल तशी लढाई होईल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.